आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
20,64,000 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू वाहनासह जप्त. चार व्यक्तींविरुद्ध दोन गुन्हे दाखल. स्थानिक गुन्हे शाखेची अवैध धंद्यांवर कारवाई. यात हकीकत अशी, पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यांवर कठोर कारवाईसाठी मोहीम जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरता 8 ऑक्टोबर व 9 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार काही इसम महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थ, गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांची अवैध विक्री, व्यवसाय, वाहतूक आणि साठवणूक करत असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीवरून गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनात पथक 8 आणि 9 ऑक्टोबर रोजी लातूर शहरातील विविध ठिकाणी सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला गुटखा व सुगंधित तंबाखू अवैध विक्री, व्यवसाय, वाहतूक करणाऱ्या दोन जणांवर गुन्हे दाखल केले असून गुन्ह्यात 8,14,946 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा तसेच गुन्ह्यात वापरलेली 12,50,000 रुपयांची दोन चारचाकी वाहन असा एकूण 20,64,946 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्रतिबंधित गुटख्याची अवैध विक्री करणारे इसम अनिल विजयकुमार भिसे, वय 24, राहणार शिवाजीनगर, लातूर, आकिब मोहम्मद साब शेख, वय 31, राहणार पटेल चौक, माळेगल्ली, लातूर, मुनवर सादिक पटवेकर, वय 31, राहणार म्हैसूर कॉलनी, लातूर, एजाज हुजूर शेख, राहणार सुजाउद्दीन कॉलनी, ताजुद्दीन बागजवळ, दर्गाजवळ, लातूर याच्याविरुद्ध पोलीस ठाणे MIDC येथे दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून गुन्ह्याचा तपास MIDC police करत आहेत.